राम राम मंडळी, हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, फक्त आणि फक्त संयम पाहिजे. आणि असाच झाला आजच्या या sonhira kesari पर्व 3चा फायनल. लढत लढत आणि लढत झाली आणि या लढतीचा निकाल झाला टिटवी आणि सुंदर. नव्या युगातील नवे शिलेदार मिळाले आपल्या या bailgada क्षेत्रातील या आजच्या मैदानाला. खऱ्या अर्थानं खरं तर आपण या वर्षी बघतोय नवीन मैदानामध्ये नवनवीन हिरे चमकायला लागलेत आणि असाच आजचा हा निकाल होता. आपण बघितलं असेल कोरेगावच्या मैदानात सुद्धा एक लाडू आणि स्वराज अशी नवीन जोडी हिंद केसरीच्या स्वरूपात आपल्या या bailgada क्षेत्राला मिळाली. तसेच आजच्या मैदानात सुद्धा नवीनच टिटवी आणि सुंदर जबरदस्त गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला लढत देत त्यांनी आज या सोनहिरा केसरीवर स्वतःचं नाव करलं. मनापासून अभिनंदन सुपनेकरांची टिटवी आणि सुंदरचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांनी जबरदस्त लढत दिली. कारण त्यांची लढत होती पिस्टन आणि सरपंच या जोडीबरोबर, जे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी होते आणि 3 क्रमांकावर राहिलेले bakasur आणि फाजीलराव या जोडीसोबत. म्हणजे जबरदस्त लढत झाली. इतकी मातबर बैल असताना सुद्धा टिटवी आणि सुंदरनं स्वतःचं अस्तित्व कायम राखलं आणि पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले. 2 नंबरवर समाधान मानावं लागलं सरपंच आणि पिस्टन 22-11 या जोडीला आणि तिसऱ्या क्रमांकावर bakasur, सप्तहिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला फाजीलराव होता. आज जबरदस्त तीही गाडी पळाली. खरं तर सेमीमध्ये ज्या अर्थानं bakasur नं निकाल घेतला ना, मनापासून अभिनंदन bakasur चं आणि फाजीलरावचं, कारण आज सेमीमध्ये इतकी जबरदस्त टाकाटाकीत लढत झाली आणि तोंडावर निकाल घेत bakasur आणि फाजीलरावनं फायनलसाठी पात्रता मिळवली होती. खरंच त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, तेवढंच अभिनंदन करावं असं वाटतं. चौथ्या क्रमांकावर जी गाडी राहिली ती म्हणजे हिंद केसरी राजा, gharnikicha raja आणि हिंद केसरी हरणे या जोडीचं मनापासून अभिनंदन त्यांचंही करावं असं वाटतं, कारण जशा प्रकारे त्यांनी सेमीफायनलला लढत दिली अर्जुन आणि सुंदरच्या या बैलजोडीला, कारण अर्जुन आणि सुंदर यांनी कोरेगावचं हिंद केसरी मैदान गाजवलं आणि राजा आणि हरण्या यांनी पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान गाजवलं होतं. यांच्यामध्ये अगदी टाका टाकीत आणि घासा घाशीत सेमीफायनलची लढत झाली होती आणि या लढतीचा निकाल होता राजा आणि हरण्या फायनलला पात्र झाले होते आणि त्या जोडीला आज या सोनहिरा केसरीच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. हरकत नाही, गुलालात राहिलं. खूप त्यांचं मनापासून अभिनंदन सगळ्या बैल गाड्यांचं असेल, मग त्यामध्ये MM ग्रुप यांचा राजा असेल, मिल्का असेल, माऊली असेल, सावकार असेल, सगळ्या bailgada मालकांचं मनापासून अभिनंदन जेवढे हे गुलालात राहिले आणि जेवढ्यांनी सुद्धा या bailgada शर्यतीमध्ये भाग नोंदवला. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन, जी चमकली ती टिटवी आणि सुंदर या जोडीचं अभिनंदन, सरपंच आणि पिस्टन 22-11चं अभिनंदन, सप्तहिंद केसरी bakasur आणि त्याच्या सोबतीला पायरा जो होता फाजीलराव याचं सुद्धा आणि अभिनंदन राजा हरण्या पेठ ग्रुप यांचा राजा असेल, मिल्का, माऊली, सावकार, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. खरं तर पावसाच्या कारणामुळं कुठंतरी फायनल होते की नाही ही मनात शंका होती, पण सेमीफायनल आणि फायनलच्या लढती पावसाच्या चिखलाच्या रानामध्ये झाल्या, ज्या अर्थानं खरं तर एक मनात भीती होती की कुठली दुखापत होऊ नये, पण एक चांगल्या प्रकारे मैदान पार पडलं आणि खरं तर आयोजकांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं, bailgada संघटनेतील कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं यासाठी की त्यांनी कालच डिक्लेअर केलं होतं की काही झालं तरी फायनल होणार आणि तसंच झालं. चिखल झाला, थोडा वेळ संयम बाळगला गेला आणि त्यानंतर सेमीफायनल आणि फायनलच्या लढती झाल्या आणि त्या लढती होणं का गरजेचं होतं ते कळालं, कारण जर लढती झाल्या नसत्या तर आपल्याला नवीन टिटवी आणि sundar या माध्यमातून sonhira kesariचे मानकरी मिळाले नसते. मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन टिटवी आणि sundar चं. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.